राजकीय क्षेत्रातून एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आज सकाळीच एक मोठी आणि महत्त्वाची भेट झाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची सकाळी भेट घेतली. विशेष म्हणजे ही भेट राज ठाकरेंच्या शिवाजी पार्क येथील शिवतीर्थ या निवासस्थानी झाली. मुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर devendra fadnavis पहिल्यांदाच राज ठाकरेंच्या घरी गेले. या भेटीमुळे आता राजकीय चर्चांना उधाण आले. नेमकं काय झालं या भेटीत, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची शिवाजी पार्क येथील शिवतीर्थ या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत भाजप नेते मोहित कंबोज उपस्थित होते, तर मनसेकडून बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि संदीप देशपांडे देखील उपस्थित होते. म्हणजेच ही भेट आधीच ठरली होती का? या भेटीमागचं कारण काय? तर लोकसभा निवडणुकीत मनसेनं महायुतीला पाठिंबा दिला होता, मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांनी स्वतंत्र लढत दिली आणि त्यांना यश मिळवता आलं नाही. आता मुंबई महानगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि अशा परिस्थितीत ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मनसे भाजपासोबत जाणार का की स्थानिक निवडणुका स्वबळावर लढणार? काही राजकीय तज्ज्ञांच्या मते या भेटीत मनसे भाजप युतीबाबत चर्चा झाली असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी माध्यमांसमोर मात्र वेगळंच सांगितलं. त्यांनी स्पष्ट केलं की ही एक कौटुंबिक भेट होती, त्यात कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही. याशिवाय राज ठाकरेंच्या घरी त्यांनी ब्रेकफास्ट केल्याचीही माहिती दिली. यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मिश्किल टिप्पणी केली आहे. त्यांनी म्हटलंय की राज ठाकरेंनी शिवाजी पार्कला एक कॅफे उघडलेला आहे आणि तिथे चहापान होणं ही काही नवीन गोष्ट नाही. मग हा नुसता चहापान होता की भविष्यातील मोठ्या राजकीय समीकरणाची सुरुवात? यासोबतच अमित ठाकरे यांना भाजपाच्या कोट्यातून विधान परिषदेवर पाठवलं जाऊ शकतं अशीही चर्चा आहे. राजकीय वर्तुळात ही भेट निव्वळ सौजन्य भेट की आगामी राजकीय घडामोडींचा भाग याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, ही भेट खरंच केवळ कौटुंबिक होती की यात मोठी राजकीय गणितं दडली आहेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि प्रहार न्यूजलाईन चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.